आपण पाहत आहात Newshahi नेटवर्क.
खिंडी व्हरवडे येथे 70 वर्षीय इस्माला भरधाव कारने उडवले. उपचारादरम्यान इस्माचा मृत्यू. राधानगरी राज्यमार्गावर खिंडी व्हरवडे ते आनाजे दरम्यान आज बुधवारी दुपारी स्विफ्ट डिझायर MH 07 AG 3121 या कारने दत्तात्रय धोंडी पाटील गुडाळे वय वर्ष 70 यांना मोठ्याने धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. घटनास्थळी व पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की दत्तात्रय पाटील हे दुपारी 1च्या सुमारास खिंडी व्हरवडे येथून सायकलने आनाजे येथे केडीसी बँकेच्या शाखेत चालले होते. पण आज बँकेला सुट्टी असल्याचे समजताच ते परत येत असताना खिंडी व्हरवडे ते आनाजे दरम्यान असलेल्या पुलाचा ओढा या ठिकाणी कणकवलीहून कोल्हापूरला चाललेल्या राजाराम गोवेकर यांच्या कारची धडक बसून दत्तात्रय पाटील हे गंभीर जखमी झाले. गोवेकर यांनी त्यांना आपल्या कारमधून उपचारासाठी तातडीने कोल्हापूर येथे सीपीआर रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार करण्यापूर्वीच ते मृत झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले. पाटील यांची पत्नी गेली अनेक महिने आजारी व अंथरुणाला खेळून होती. त्यांची संपूर्ण सेवा व जबाबदारी हे पाटील करत होते. पण आज काळाने त्यांच्यावरच घाला घातल्याने खिंडी व्हरवडे गावात शोककळा पसरली आहे. पुढील तपास राधानगरी पोलीस ठाणे करत आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.